आरबीआय ही भारताची मुख्य बँक आहे आणि ती इतर सर्व बँकांना नियम बनवून चालवते. आरबीआयने काही नवीन नियम काढले आहेत. काय आहेत ते नियम आणि त्याचा नक्की 138 सेक्शनशी काय संबंध आहे, चला तर आपण पाहूयात. नमस्कार, मी सानिका, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. चेक बाउन्सच्या प्रकरणामध्ये आरबीआयने सध्याच काही नवीन नियम काढले आहेत. आरबीआयचे नवीन नियम काय आहेत, चला तुम्हाला सांगते. कोर्ट आता तुम्हाला 24 तासाच्या आत ह्याची सूचना देईल, त्यामुळे पोलीस केस होणार नाही. छोटे छोटे चेक बाउन्स झालेले गुन्हा, त्याची संख्या सुद्धा कमी होईल आणि प्रत्येक सामान्य माणसाला कोर्टाची पायरी चढायची गरज पडणार नाही. आरबीआयचे जुने नियम काय होते, चला तर आपण पाहूयात. बरेच वेळा ग्राहकांना कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागत होते. त्यांच्यावरती आयपीसी सेक्शन 138च्या अंतर्गत गुन्हा दाखल केला जात होता. त्यांना बँकांकडून पूर्वगत सूचना सुद्धा दिल्या जात नव्हत्या. ग्राहकांना अनेक वेळा कोर्ट कचेऱ्यांची पायरी सुद्धा चढावी लागत होती. आरबीआयच्या नवीन नियमांचे फायदे काय आहेत, चला तुम्हाला सांगते. आता बँक तुम्हाला 24 तासांच्या आत पूर्वसूचना देईल, त्यामुळे गुन्ह्यांची संख्या कमी होईल. तुम्हाला तुमची चूक सुधारण्याची संधी सुद्धा मिळेल आणि कायदेशीर कारवाईपासून वाचता येईल. आरबीआयने काढलेल्या नवीन नियमांबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.